नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. घरोघरी सासू सासरे आणि सून यांच्यात वादाचे किस्से ऐकायला मिळतात, पण संगमनेर तालुक्यात घडली आहे एक अशी कहाणी जी घराघरात प्रेरणा बनावी अशी आहे. पिंपळगाव देपा गावातील एक नामांकित वकील विठ्ठल सखाराम गुंड यांनी आपल्या सुनबाईला केवळ कुटुंबाचा सन्मान दिला नाही, तर तिला वकिलीच्या मार्गावर उभं करून तिचं स्वप्न साकार केलं. आज ती सून मनीषा निखिल गुंड केवळ कुटुंबाचा नव्हे तर संपूर्ण गावाचा अभिमान बनली आहे. विठ्ठल गुंड यांचं वकिली क्षेत्रातील योगदान काही कमी नाही आहे. एकोणीसशे नव्वद पासून त्यांनी पस्तीस वर्ष गोरगरिबांच्या हक्कासाठी, न्यायासाठी लढा दिलाय. त्यांचा मुलगा निखिल देखील वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत न्यायाच्या लढाईमध्ये सहभागी झाला. पण विठ्ठल गुंड इथेच थांबले नाहीत. त्यांनी आपल्या सुनबाईला अर्थात मनीषा हिला शिक्षणाच्या दिशेने प्रोत्साहित केलं. मनीषानं एम एस सी बायोकेमिस्ट्री केल्यानंतर ओंकारनाथ मालपाणी लॉ कॉलेज संगमनेर येथे एल एल बीचं शिक्षण घेतलं आणि केवळ शिक्षण पूर्णच केलं नाही तर संपूर्ण कॉलेजमध्ये ती द्वितीय क्रमांक मिळवून दाखवलाय. विशेष म्हणजे मनीषा ही पिंपळगाव देपा गावातील पहिली महिला वकील ठरली आहे. एकेकाळी प्रयोगशाळेत केमिकल हाताळणारी ही मुलगी आता न्यायालयामध्ये कायद्याची धार हाताळणार आहे. टेक एकेकाळी प्रयोगशाळेत केमिकल हाताळणारी ही मुलगी आता न्यायालयामध्ये कायद्याची धार हाताळणार आहे.
मी माझं लॉ फील्डशी पहिले काही संबंध म्हणजे काहीच हे नव्हतं. माझं लग्न दोन हजार एकवीसमध्ये झालं. त्यावेळेस मा मी एम एस सी बायोकेमिस्ट्री ही पदवी माझी पूर्ण झाली होती. त्याच्यानंतर इकडे माझे सासरे ॲडव्होकेट आहेत. त्यांनी मला म्हणजे त्यांनी मला सांगण्यापेक्षा मी तर म्हणेल मी जे काही निरीक्षण केलं किंवा मग जे काही जे डेली रुटीन मी जे बघायचे की नवीन जे पक्षकार येणार किंवा मग त्यांच्या समस्या आणि ते ज्या प्रमाणात त्यांना सोल्युशन देतात किंवा जे प्रमाणात कायदेशीर सेवा देतात आणि त्या सेवेमधनं जे काही त्यांचे समस्या सॉल्व्ह होतात ते मी बघितलं. ज्या सर्वसामान्य लोकांना ते जे कायदेशीर सेवा देतात त्यातूनच एक मला माझ्या मनामध्ये एक एक इच्छा निर्माण झाली की आपणही या क्षेत्रात येऊन कायदेशीर सेवा लोकांना द्यावी. आणि मग हा जो विचार आहे तो मी माझ्या सासऱ्यांजवळ किंवा माझ्या फॅमिलीशी कुटुंबामध्ये मांडला तर त्यांनी कायमस्वरूपीप्रमाणे जसं मला सपोर्ट करतात तसंच त्यांनी मला या यासाठी त्यांनी मला परवानगी दिली. आणि मग मी दोन हजार बावीसमध्ये ओंकारनाथ मालपाणी विधी महाविद्यालयामध्ये एल एल बी या क्लासमध्ये प्रवेश घेतला. तर आवड तर पहिली कायदेशीर सेवा, जनतेची सेवा यामधून होते. आपल्या विभागामध्ये म्हणा किंवा आपल्या गावामध्ये म्हणा, ते सर्वतोपरी त्यांना आज पस्तीस एक वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. तो त्यामध्ये ते पस्तीस वर्षापासून जनतेला कायदेशीर सेवा देत आहेत. त्यांचे ते त्यांच्याकडे बघून आणि सर्वसामान्य जनतेला मदत करण्याचा हा जो एक हेतू आहे, त्यातूनच मला ही आवड निर्माण झाली आणि ही इच्छा मी मनामध्ये घेतली की मी एल एल बी करावं असं. खूप म्हणजे ह्याच फील्डमध्ये येण्यासाठी नाही तर सर्वतोपरी त्यांचं मार्गदर्शन मला माझ्या फॅमिलीचं, माझ्या पतीचं असेल, माझ्या सासूबाईंचं असेल, सासऱ्यांचं असेल, सर्वतोपरी मला त्यांचं मार्गदर्शन हे कायमस्वरूपी लाभलेलं लाभलेलं आहे आणि त्यांचा सपोर्ट पण होताच आणि अजूनही आहेच. की मी माझ्या सासऱ्यांच्या, परत माझे जे मिस्टर आहेत त्यांच्या सहवासातून किंवा मग त्यांच्या मार्गदर्शनातून मी करेल. ते म्हणजे माझ्या माहेरच्या माहेरी वकिली क्षेत्रात म्हणजे मी पहिलीच मुलगी आहे की जी मी ही पदवी घेतलेली आहे, त्यांनाही खूप आनंद झाला. हे जे क्षेत्र आहे हे फक्त केवळ म्हणजे आपण म्हणतो ना की पैशासाठी वगैरे तर नाही, यामधून लोकांच्या समस्या निर्माण होतात, समस्या सॉल्व्ह केल्या जातात, त्यामध्ये ना आपल्याला ती संधी मिळते म्हणजे कायदेशीर सेवा देण्याची यामध्ये आपल्याला पुरेपूर संधी आहे. कोर्टाची पायरी चढताना सर खरा तर निश्चय मी हाच हाच केला की सर्वसामान्य जनता त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करणं हाच माझा एक महत्त्वाचा हे होता.
सुनबाईला वकिली क्षेत्रात आणणं हे केवळ शिक्षणाचं यश नाही, तर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेलेली परंपरा, मूल्य आणि जबाबदारीचं द्योतक आहे. आज विठ्ठल गुंड यांच्या कुटुंबाच्या तीन पिढ्या न्यायाच्या सेवेत आहेत. वडील, मुलगा आणि आता सून.
मनीषा ही आमच्या कुटुंबात आली. खरं तर तिचं क्षेत्र फार वेगळं होतं, ती एम एस सी झालेली होती, पण तिनं पाहिलं आमचं कामकाज वगैरे, नित्यनियमाने ऑफिसमध्ये येणं पाहणं, आणि तिनं मला बोलून दाखवलं का मला पण या व्यवसायामध्ये यायचं आहे. म्हणून तिचं ॲडमिशन घेतलं इथंच ओंकारनाथ मालपाणी लॉ कॉलेजमध्ये आणि त्यातून ती आत्ताच यावर्षी वर्गात टॉप दुसरी आलेली आहे. हुशार आहे ती, तिला खूप आवड आहे या व्यवसायाची. मुळातच खूप ब्रिलियंट आहे आणि अभ्यासू आहे, त्यामुळं ती आणि वकिलीत आल्यामुळं माझा माझ्या कामाला मला खूप त्याच्यामध्ये प्रचंड मदत जा होणार आहे. आणि तिचं कौतुक विशेष विशेषताने ती जिद्द जर वाखाणण्यासारखी आहे की ती कोणती गोष्ट तडीस नेणे हा तिचा स्वभाव आहे. तर शक्यतो जे मुलामुलींचे वाद असतात हे अतिशय नाजूक वाद असतात. छोट्या छोट्या कारणावरून आपल्या समाजामध्ये खूप नवरा बायकोमध्ये वितंडवाद निर्माण होतात.
आमचा मुख्यत्व या बाबतीमध्ये अतिशय जागरूक असं माझं काम आहे. मी बहुतेक वेळा मिटवण्या त दोघांमध्ये तडजोड घडवून आणण्याचा प्रचंड चांगल्या प्रकारे प्रयत्न करतो आणि खूप मोठ्या प्रमाणात मला त्यात यशही आलेलं आहे. माझ्या मुलाला आणि सुनेलासुद्धा हे मी सांगेल की मुलामुलींचे जे वाद असतात ते फार काही मोठे वाद नसतात. दोन तीन टक्के फक्त मोठे वाद असतात, बाकीचे वाद मिटण्यासारखे असतात. आपल्या अर्थार्जनासाठी त्याच्याकडे बघू नका, एक सामाजिक हेतू म्हणून त्याच्याकडे बघा. आता खरं कुटुंब घटकातील सुनांनी आपल्या सासू सासऱ्यांना किंवा घरातील कुटुंबांना एकत्र कुटुंब कसं राहील, वितंडवाद होणार नाही किंवा किरकोळ गोष्टी झाल्या तर समंजसपणाची भूमिका घेऊन त्यामध्ये मार्ग काढावा. त्या भांडणं हा काही त्याच्यात पर्याय नाही.
घराघरात वाद नव्हे तर साथ, मतभेद नव्हे तर प्रेरणा हीच खरी नाती टिकवण्याची ताकद आहे. संगमनेर तालुक्यातील विठ्ठल गुंड आणि मनीषाची ही कथा अनेक घरांना आणि विशेषतः महिलांना सांगणारी आहे की शिक्षण हा सर्वात मोठा वारसा आहे आणि संधी हा सर्वात सुंदर आशीर्वाद. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.